नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधरा ऑगस्टला बँक खात्यात जमा होणार आहेत. तसेच सोळा जुलैला लाभार्थ्याची तात्पुरती यादीही प्रकाशित होणार आहे आणि एक ऑगस्टला अंतिम यादीही जाहीर होणार आहे. तर महाराष्ट्र शासनातर्फे माझी लाडकी बहीण योजना ही राबवली जात आहे. तर महत्त्वपूर्ण हे अपडेट्स आहे. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर बघा, सत्ताधारी महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत येत्या पंधरा ऑगस्ट रोजी लाभार्थी महिलाच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत सरकार एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र लाभार्थ्यांची दरमहा पंधराशे रुपयांचे अर्थसहाय्य करणार आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्राची जुळवाजुळव करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी होत आहे. तसेच राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकताच महाराष्ट्राच्या अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला. त्यात त्यांनी बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना घोषित केली होती. ही योजना एक जुलैपासून लागू झाली. तिचा GR जारी झाला. या महत्त्वाकांक्षी योजनेचा राज्यातील तीन पॉईंट पन्नास कोटी महिलांना लाभ होण्याचा अंदाज आहे. पण या योजनेचे पैसे केव्हा मिळणार असा प्रश्न उपस्थित होत होता. तर आता हा मुद्दाही स्पष्ट झालेला आहे. तर ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे तसेच त्यांचा अर्ज हा अप्रूव्ह झालेला आहे, तर अशा महिलांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. तर महत्त्वपूर्ण हे अपडेट्स होते. तर जास्तीत जास्त महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. धन्यवाद.